खारघर येथील प्रसिद्ध पांडवकडा धबधब्यावर सोमवारी घडलेल्या एका घटनेत वर्षा सहलीसाठी बंदी असतानाही धबधब्याच्या माथ्यावर पोहोचलेले मुंबईतील पाच शालेय विद्यार्थी पाण्याचा प्रवाह वाढल्याने तिथेच अडकले होते. सुदैवाने अग्निशमन दलाच्या पथकाने तातडीने केलेल्या बचाव कार्यामुळे या पाचही जणांना सुरक्षितपणे खाली आणण्यात यश आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील सायन कोळीवाडा, आंबेडकर चाळ येथील हे पाचही विद्यार्थी पांडवकडा धबधब्यावर वर्षा सहलीसाठी गेले होते. मात्र मुसळधार पावसामुळे धबधब्यात पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढला आणि त्यामुळे त्यांना खाली उतरणे अशक्य झाले. ते तिथेच अडकून पडले असल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन दलाच्या रेस्क्यू पथकाने अथक प्रयत्नानंतर या पाचही विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे खाली आणले. या घटनेत कोणालाही कोणतीही इजा झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. दरम्यान या घटनेची गंभीर दखल खारघर पोलिसांनी घेतली आहे. पांडवकडा धबधब्यावर पावसाळ्यात जाण्यास बंदी असतानाही या विद्यार्थ्यांनी नियम मोडल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत पोलिसांनी दिले आहेत. तसेच पावसाळ्यामध्ये कोणत्याही नागरिकांनी वर्षा सहलीसाठी या धोकादायक ठिकाणी येऊ नये असे आवाहनही खारघर पोलिसांनी केले आहे.